महायुतीच्या उमेदवार खासदार रक्षा खडसे यांनी दुपारी दोन वाजेच्या सुमारास आमदार चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी येऊन त्यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मुक्ताईनगरचे शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मनधरणीसाठी काही दिवसांपूर्वीच मुक्ताईनगर येथे आलेले भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आमदार पाटील यांची भेट घेतली होती. यानंतर भुसावळ येथे महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचार सभेसाठी आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भुसावळ येथे आमदार पाटील यांच्यासोबत भेट झालेली होती. तसेच नऊ मे रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आदेशाने जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री व शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनीही आमदार चंद्रकांत पाटील व मुक्ताईनगर येथील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेतली आणि महायुतीच्या उमेदवार यांचा प्रचार करण्यासाठी सूचना केल्या. त्या पद्धतीने काम देखील शिवसेनेचे सुरू आहे. पण महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी अद्यापही आमदार पाटील यांची भेट न घेतल्याने शिवसैनिकांची खदखद होती. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.